जर तुम्ही तुमच्या जेवणातून साखर काढून टाकली तुमच्या आहारातून तर काय काय चेंजेस होतात. सर्वात पहिले जर तुम्ही तुमच्या आहारातून साखर काढून टाकली तर तुमचे गाल हे लवकरमध्ये बसतात आणि तुमचे गाल हे लवकर बारीक होतात, म्हणजे चेहरा जो आहे त्या चेहऱ्याचं फॅट लगेच गळते. दुसरी महत्त्वाची गोष्ट की साखर खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातली ब्लोटिंग म्हणजे ज्याला आपण एक्स्ट्रा फॅट म्हणतो ना, ते खूप पटकन चालले जातात. म्हणजे असं समजा की तुम्ही फक्त सहा ते सात दिवस पण साखर बंद केलेली आहे तर तो रिझल्ट तुम्हाला लगेच सहा सात दिवसात दिसून येणार आहे. तुम्ही साखर जर पूर्णतः बंद केली तर तुम्ही पाच सहा दिवसांमध्येच अगदी आहे त्यापेक्षा बऱ्यापैकी तुम्ही कमी दिसायला लागतात. म्हणजे तुमचं फॅट्स खूप जास्त बर्निंग होते आणि तुम्हाला लवकरात लवकर आपण जे म्हणतो ना की टार्गेट करायचं आहे मला मला लवकरात लवकर बारीक व्हायचं आहे, तर त्याच्यासाठी साखर सोडणं हा सर्वात बेस्ट उपाय असतो. याचबरोबर तुम्ही जर का साखर सोडली तर तुमच्या चेहऱ्यावरचं तेज वाढायला लागते. हे बघा, साखर सोडली ना तर पहिले दोन ते तीन दिवस तुम्हाला खूप थकलेलं लागतं, कारण की ती एक सवय आहे, एक ड्रग्स आहे जी आपल्या शरीराला पडलेली आहे. तर तुम्ही जर साखर बंद केली तर त्याचा शरीरावर एक फरक होतो, एका ब्रेनवर आपल्या खूप जास्त फरक पडतो, आपल्या विचारांवर फरक पडतो. तुमचं शरीर साखर मागायला लागते, तुमची कंटिन्यू तुमच्या ब्रेनमध्ये तेच विचार येत राहतात, क्रेविंग लागते तुम्हाला गोड खायचं आहे. पण एक दोन दिवसांनंतर जर का तुम्ही साखर नाही खाल्ली तर तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्हाला खूप फ्रेश वाटते, खूप जास्त, आणि हळूहळू तुमचा रंग उजळायला लागतो, तुमच्या चेहऱ्यावरची सूज कमी होते, शरीरावरची सूज कमी होते, एक्स्ट्रा फॅट्स जे आहेत ते एक्स्ट्रा फॅट्स पटापट पटापट बर्निंग व्हायला लागतात. लवकरात लवकर तुमच्या शरीरावरची चरबी कमी होत असते. साखर सोडल्याचे असे खूप फायदे आहे. साखर सोडल्यामुळे केस गळती थांबते, केसांची वाढ चांगली होते. साखर बंद केल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचं तेज वाढते, तुमचा चेहरा हा निस्तेज आणि आणखीन जास्त गोरा दिसायला लागतो. साखर खाल्ल्यामुळे बेली फॅट आणि चेहऱ्यावरचं फॅट हे लवकर कमी होते साखर बंद केल्यामुळे. आणि साखर बंद केल्यामुळे सर्वात मोठी गोष्ट, तुमचा ब्रेन हा जास्त ॲक्टिव्ह होतो आणि तुम्ही खूप फ्रेश फील करायला लागतात. तुम्हाला जी दुपारी झोप लागते, आळसपणा येतो, तो सुद्धा कमी होत असतो. म्हणून जर तुम्ही विचार करत असाल की पाच ते सहा दिवसांवर किंवा आठ दहा दिवसांमध्ये किंवा एका महिन्यामध्ये तुम्हाला जर का टार्गेट ठेवायचं आहे, कुणाचं लग्न आहे, कुणाचे काही कार्यक्रम आहे, कुणाचे काही टार्गेट असेल, तर त्यांनी सर्वप्रथम काहीच न करता सर्वात पहिले साखर बंद करा. साखर बंद केल्यावर पाच ते सहा दिवसातच तुम्हाला बदल दिसायला लागतील. आणि तीच साखर जर का तुम्ही पंधरा वीस दिवस कंटिन्यू बंद केली तर तुम्हाला आठवणार पण नाही साखर ही काय वस्तू होती, साखर ही काय प्रकार होता. तुम्ही साखरेतून पूर्ण बाहेर पडाल. मिठाई, चहा, कॉफी सगळ्या त्या गोष्टी सोडायच्या आहेत ज्याच्यात शुगर असेल. आणि तुम्ही जशी शुगर सोडतात त्याच वेळेपासून तुमच्या शरीरामध्ये इतके चांगले बदल तुम्हाला दिसायला लागतात, इतके चांगले. म्हणून जर का तुम्हाला पण तुमच्या स्वतःमध्ये काही बदल करायचे असतील तर तुम्ही सर्वात पहिले साखर सोडून बघा. थोड्याफार का प्रमाणात असे ना, प्रयत्न करायला हरकत नाही आहे. आपण पन्नास टक्के पण जर कमी केली तर पन्नास टक्के चांगले रिझल्ट आपल्याला नक्की दिसतात. तर साखर सोडल्यामुळे तुम्हाला असे बरेचसे बदल तुमच्या शरीरात झालेले दिसतील. अशाच आणखीन काही टिप्ससाठी माझ्या पेजला नक्की फॉलो करा. आणि मी घेऊन आलेली आहे बेसिक शेअर मार्केट कोर्सेस. हो, फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात एकवीस दिवसांचा हा शेअर मार्केट कोर्स असणार आहे. सोमवारपासून हा कोर्स चालू असणार आहे, ज्याची फी आहे फक्त नऊशे नव्याण्णव. तुम्ही दोन टप्प्यांमध्ये सुद्धा फी भरू शकतात. लाईव्ह लेक्चर असणार आहे आणि तुम्हाला प्रॅक्टिसला रेकॉर्डेड व्हिडिओसुद्धा दिले जातील. आणखीन काही माहितीसाठी मला नक्की संपर्क करा. रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. ग्रुप नक्की जॉईन करा आणि आमचे फ्री सेशन्स नक्की अटेंड करा. आणखीन अशाच माहितीसाठी माझ्या पेजला फॉलो करा. उद्या नक्की मी तुमच्यासाठी नवीन सेशन घेऊन येणार. Thank you.